नमस्कार. आता नीलने रमाला किडनॅप करून ठेवलेलं असतं आणि माही येऊन रमाला वाचवते. रमाला ती तिथून पळून जायला सांगते आणि सांगते, तू तुझ्या अक्षयकडे जा, मी इथे थांबते, काय करायचं ते मी बघते. रमा काही ऐकायला तयार नसते. रमा म्हणते, नाही, मी तुला घेतल्याशिवाय कुठेही जाणार नाही. तेव्हा माही म्हणते, नाही रमा, मी तुला सांगितलं ना तू जा म्हणून इथे, तू जा तुझ्या अक्षयकडे. अक्षयचं अजूनही तुझ्यावर खूप तितकंच प्रेम आहे आणि अक्षयने दुसरं लग्नसुद्धा केलेलं नाही आहे. ते ऐकून रमाला तर बरं वाटत असतं, पण जिने आपला जीव वाचवला त्या माहीला अशा संकटात टाकून तिला सोडून जावंसं वाटत नसतं. तेव्हा रमा म्हणते, नाही माही, मी तुला या संकटात सोडून एकटीला नाही जाऊ शकत. तू एक काम कर, तू जा अक्षयकडे, जसं नाटक चालू आहे ना तसंच राहू दे. आता अक्षयला माहीत नाही ना अजून की तू रमा नाहीस माही आहेस म्हणून. तेव्हा माही म्हणते, नाही. रमा म्हणते, झालं तर मग तू त्यांची कायमच रमा बनून राहा, आता मी तुमच्या आयुष्यात परत दोघांच्या येत नाही. ते ऐकून माहीला धक्का बसतो. माही म्हणते, रमा काही काय बोलतेस तू? अगं तुझा फक्त आणि फक्त तुझा अधिकार आहे अक्षयवर. अगं मी कधीही अक्षयवर अधिकार गाजवला नाही आणि अक्षय कधी माझा होऊच शकत नाही. अक्षय आणि रमा कधीच एकमेकांपासून वेगळे होऊ शकत नाही आणि त्यांना कोणीही वेगळं करू शकत नाही. तू अक्षयकडे जा. आता रमा आणि माही दोघीही हट्टाला पेटलेल्या असतात, कोणीही ऐकायला तयार नसतं. आता शेवटी नील तिथे येतो आणि दोघींना एकत्र बघतो. तेव्हा नील म्हणतो, वा चला आता दोघीही एकत्र मिळाले आहेत. आता दोघी दोघींना सांभाळून कंटाळा आला आहे. आता कुणाला एकीला तरी तुम्हाला वर ढगात जावंच लागेल. आता दोघीही हादरतात, काय करायचं ते समजत नाही. नीलच्या हातात बंदूक असते. नील माहीला म्हणतो, तुला मारू की हिला मारू, दोघीही तुम्ही सेम दिसता, कोणाला मारू पहिलं ते तुम्ही सांगा. तेव्हा माही म्हणते, नील शटअप, एकीच्याही जरी केसाला तू धक्का लावलास ना तर याद राख मी काय करेन. तेव्हा नील म्हणतो, अगं तुझी ही बोलणं, तुझं हे वागणं आता मला जुनं झालं आहे, पण मी तुला नाही मारू शकत. तू माझी काही केलंस तरी गर्लफ्रेंड आहे. जरी माझं तुझ्यावर प्रेम नसलं तरी तू माझी गर्लफ्रेंड होतीस आणि आहेस. मी तुला नाही मारणार तर या रमाला मारणार. तेव्हा रमा घाबरते. नंतर म्हणतो, नाही नाही, तू तर जास्तच बोलतेस, तू अति आगाऊ आहेस. ही रमा जरा तरी बरी आहे, मी हिला ठेवणार तुला मारणार. असं बोलत बोलत नील हा दोघींच्या पुढे पुढे समोर येत असतो. दोघीही खूप घाबरत असतात. आता नील म्हणतो, नाही नाही, आता मी या रमालाच मारणार. माझी माही माझ्यापासून लांब गेलेली मला नाही चालणार. रमा आता तू जा ढगात, बाय बाय. असं म्हणत तो रमावर बंदूक धरतो आणि गोळी झाडतो. आता ती गोळी रमाला लागणार तोच माहीमध्ये येते आणि माही ती गोळी स्वतःवर झेलते. आता रमा जोरात ओरडते, माही. आणि आता नील तिथून पळून जातो. आता माहीला तर गोळी लागलेली असते. आता रमा माहीला कसं हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आणि तिचा कसा जीव वाचवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.